रेल्वेच्या तीनही मार्गांवर आज मेगाब्लॉक असणार आहे आणि याच संदर्भातला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी शिल्पा यांनी, पाहूयात.
रेल्वेच्या तिन्ही मार्गावर आज मेगाब्लॉक घेण्यात आलेला आहे. आज रविवार असल्याने, सुट्टीचा वार असल्याने अनेक नागरिक चाकरमानी हे घराच्या बाहेर पडत असतात. मात्र आपण जर पाहिलं तर आज तिन्ही मार्गावर हा मेगाब्लॉक असल्यामुळे जे चाकरमानी घराबाहेर पडतील त्यांना मात्र पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागणार आहे. मध्य रेल्वेच्या मेन हार्बर मार्गासह पश्चिम रेल्वेवर आजचा हा मेगाब्लॉक आहे, त्यामुळे पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागणार आहे. विशेष म्हणजे कुर्ला वाशी स्थानकादरम्यान देखील हा डाऊन हार्बर मार्गावर सकाळी 11 ते 10 आणि सायंकाळी 4 ते 10 या वेळेत ब्लॉक असल्यामुळे ठाण्यावरून जाणारी जी ट्रेन आहे त्या ट्रेनने प्रवाशांना प्रवास करावा लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड दरम्यान आणि पश्चिम रेल्वेवर सांताक्रूज ते गोरेगाव स्थानकादरम्यान सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत हा ब्लॉक असल्यामुळे जे चाकरमानी आहे घराच्या बाहेर पडणारे त्यांना मात्र पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागणार आहे. संध्याकाळच्या वेळेस रविवारच्या दिवशी ट्रेनने प्रवास करता येईल, मात्र 5 तासाचा हा मेगा ब्लॉक असल्यामुळे चाकरमान्यांना पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागेल. कॅमेरामॅन सुरेशसह शिल्पा नरवडे, pudhari news, Mumbai.